नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताच मुंबई भागामध्ये बिंदोडचे शर्यती पार पडल्या आणि या बिंदोडसाठी ओपनचे बैलसुद्धा आलेले होते. त्यामध्ये सर्जा, त्यानंतर रणजित सर निंबाळकर यांचा सुंदर आणि लखन असे बैल आले होते. तर सर्जा, सुंदर आणि भुंगा यांच्या शर्यती झाल्या आणि त्यामध्ये लखन याला पहिल्या शर्यतीमध्ये पराभवाचा सामना करावा लागला, तर तो दुसरी शर्यत जिंकला. तर यापुढील ओपनच्या मैदानावर बकासूरसाठी कोणते मैदान असणार आहे? आत्ताच तीन दिवसापूर्वी माऊलीचे मैदान झाले. या मैदानावर बकासूर आणि वजीर यांना प्रथम क्रमांक मिळाला होता. तर यानंतर बकासूरसाठी पुढील कोणते मैदान असणार आहे याविषयी आपण अपडेट जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हे मैदान होत आहे कोंबर्डी येथे. तर या मैदानावर बक्षिसेही चांगली आहेत. हे मैदान होत आहे तीन जून रोजी. सभापती केसरी म्हणून या मैदानाचे नाव असणार आहे आणि याही मैदानावर गट पासला दोन हजार रुपये बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. या मैदानावर प्रथम क्रमांकास एक लाख, दुसऱ्यासाठी सत्याहत्तर हजार, तिसऱ्यासाठी पंचावन्न, चौथ्यासाठी चव्वेचाळीस, पाचव्यासाठी तेहतीस, सहाव्यासाठी बावीस आणि सातव्यासाठी अकरा हजार आणि मानाची गदा असे येथे देण्यात येणार आहेत आणि बरीचशी बक्षिसेसुद्धा येथे देण्यात येणार आहेत. त्यानंतर या मैदानावर प्रवेश फी ही फक्त एक हजार रुपये असणार आहे आणि हे मैदान होत आहे तीन जून रोजी सभापती केसरी म्हणून. आणि या मैदानावर शंभर टक्के बकासूर आपणास हजर दिसणार आहे. या मैदानावर इतरही टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळतील. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.